सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळची सगळे कामे आवरून घेतलेली आहे आणि आज सुमेधचा रिझल्ट होता, तर त्याच्या स्कूलमध्ये जायचं होतं. तर अशी रेडी झाली आणि आम्ही स्कूलमध्ये जाण्यासाठी निघालो. तर समोर बघता का, किती छान अशी टू व्हीलर जात होती आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे त्यांना किती छान अशी सेफ्टी होती आणि युनिक होतं, काहीतरी छान वाटत होतं. त्यानंतर मग स्कूलमध्ये पोहोचलो, तर तुम्हाला सुमेधची स्कूल दाखवते आणि फर्स्ट टू 10पर्यंत आहे आणि भरपूर मोठी आहे आणि CBSE pattern आहे. तर आम्ही स्कूलमध्ये आतमध्ये एंटर झाल्याबरोबरच किती छान असा येशूचा फोटो आहे. त्यानंतर मग आतमध्ये आलो, टीचरने पेपर्स दाखवले आणि खरंच माझ्या बाळांचे पेपर पाहून मला आज खूप प्राऊड फील झालं आणि नेहमीच होतं. आणि इतका छान रिझल्ट होता त्याला, तुम्ही बघू शकता, आउट ऑफ मार्क्स माझ्या बाळाला मिळालेले आहे आणि खरंच खूप हॅप्पी होती मी. आणि आपल्याला दुसरं आणखी काय हवं असतं? आपल्या मुलांची प्रगती हेच आपल्यासाठी खूप मोठं गिफ्ट असतं. तर तुम्ही हँडरायटिंग बघू शकता, माझा सुमेध सिक्समध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान हँडरायटिंग आहे त्याची. कमेंट करून नक्की सांगा मला. त्यानंतर टीचर डेचं त्याला गिफ्ट द्यायचं होतं टीचरला, तर त्यांनी गिफ्ट दिलं आणि टीचर खूप हॅप्पी झाल्या. तुम्ही बघू शकता टीचरच्या चेहऱ्यावरची स्माईल. आणि त्यानंतर मग आता निघालो आम्ही घरी यायला आणि बाहेर निघालो. जेव्हाही बाहेर एंटर केलं ना, खरंच इतकं छान तिच्या स्कूलमध्ये प्लांट्स लावलेले आहे आणि ज्या गोष्टीची आपल्याला आवड असली आणि तेच अगदी डोळ्यासमोर आलं की आपण मोह आवरू शकत नाही. खरंच मी तुम्हाला खोटी सांगत नाही, माझं मन इतकं झालं होतं की मला याच्यामधल्या काहीतरी कटिंग्स पाहिजे, पण हे शक्य नव्हतं, कारण ती स्कूल होती आणि तिथून मी एकही कटिंग आणू शकली नसती. आणि इथे बघा, लव बर्ड्स किती छान आहे आणि खरंच इतकं छान वाटत होतं मला हे सगळं की काय सांगू तुम्हाला. त्यानंतर मग इकडच्या साईडला पण भरपूर अशा प्लांट्स लावलेले आहे, बघू शकता तुम्ही. मी पाहून एकदम भारावून गेली आणि खरंच इतकं छान वाटत होतं. त्यानंतर मग फायनली निघालो आम्ही स्कूलमधून आणि मग सुमेधला ट्रीट द्यायची होती, त्याला काहीतरी खायला घेऊन दिलं. त्यानंतर मग बाबा, सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते भाजी. तर मग मस्त असं फ्रेश फ्रेश भाजीचं घेऊन घेतलं आणि त्यानंतर स्वयंपाक बाकीच होता माझा. माझ्या सुमितला ना ह्या मिरच्या खूप जास्त आवडते, तुम्ही बघू शकता. त्यांनी सगळ्यात आधी मिरच्याच घेतलेल्या आहे. त्यानंतर मग बाकीची काही भाजी वगैरे घेऊन घेतली आणि पाऊस भरपूर चालू होता. जेव्हा आम्ही सकाळी स्कूलमध्ये गेलो होतो तेव्हा नव्हता, नंतर यायच्या वेळेस भरपूर पाऊस लागला. त्यानंतर मस्त मी भाजी आणलेली होती, तर मेथी छान तोडून घेतली आणि बाकीच्या काही भाज्या होत्या त्या छान वॉश करून घेतल्या आणि पावसाच्या वातावरणामुळे खूप जास्त खराब झालेल्या राहतात आणि छान अशा वॉश केल्या. आणि त्यानंतर मग माझा सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे स्वयंपाक राहिलेला होता आणि येताना आम्ही तिकडून समोसा कचोरी वगैरे आणलं होतं, तर ते खाल्लं. त्यानंतर मग मी लगेच स्वयंपाकाला लागली आणि सुमितचं चालू होतं की मम्मा मला भूक लागली, म्हणून तो आता गॅसच्या ओट्याजवळ <laughs> मला दिसतच आहे. तर त्याने ना त्याच्यासाठी मॅगी बनवली. तर बोलला मम्मी मीच मॅगी बनवते. आणि जे सकाळची काही कामे राहिलेली होती माझी तर तेच कामे मग मी इथे आवरत बसली. आणि आज मला बनवायची होती कोवळ्याची भाजी. तर इथे बघा आता त्यांनी छान अशी मॅगी बनवलेली आहे. त्यानंतर मग मी पण थोडीशी त्याच्याबरोबर मॅगी खाल्ली आणि त्यांनी पण खाल्ली. आता मला नेहमी मॅगी खायला नाही आवडत आणि मी मुलांना पण देत नाही, पण एखाद्या वेळेस चालतं. त्यानंतर मग बघा आता मी इथे कोवळ्याची भाजी बनवलेली आहे आणि सिंपल पद्धतीने बनवली आहे अगदी. याच्यामध्ये फक्त मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कांदा असेच टाकलेला आहे आणि खरंच इतकी टेस्टी झाली होती की कायच सांगू तुम्हाला. त्यानंतर मग कणिक तर मी आधीच मळून ठेवलेलं होतं. तर आता फक्त माझ्या चपात्या लाटायच्या बाकी होत्या. इकडे कोवळ्याची भाजी पण जवळपास शिजतच आलेली होती. तर त्याआधी तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करून द्या आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझी किचन तुम्हाला ठेवणी वगैरे बाकी कशी वाटली, कशा पद्धतीने वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझं काही चुकत असेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा, कारण माझं म्हणजे आता नवीनच स्टार्टिंग आहे व्हिडिओ बनवण्याची, म्हणून तुम्हाला मी विचारती आहे. त्यानंतर मग पटपट अशा चपात्या टाकून घेतल्या आणि जवळपास जेवणाची वेळसुद्धा झालेली होती. तर त्याचा ओपन हाऊस डे होता, म्हणजे 8 ते 10पर्यंत होता, म्हणून मग मी 8:30 8:45लाच घरून निघालेली होती आणि 11 11:30च्या दरम्यान मग मी घरी पोहोचली. आणि घरी पोहोचल्यानंतर भरपूर कामे पडून होती, काही मी करून गेलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं काम मी कपडे वगैरे धुवून गेलेली होती, कारण पावसाचं एवढं वातावरण आहे 2-3 दिवसापासूनच. तर मी म्हटलं ड्रायर वगैरे करते आणि सुकायला टाकल्यानंतर आपण येऊस तर कपडे सुकून जातील, म्हणून मग मी कपडे वगैरे सुकायला टाकून गेलेली होती. त्यानंतर मग म्हटलं स्वयंपाक झाला की मस्त असं जेवण झालं की मग कपडे वगैरे काढून घेईल आणि मग बाकीचे कामे होत राहतील. त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि मग चला म्हटलं आता थोडं वातावरण बरं वाटत होतं आणि कपडे पण छान सुकले होते. चला म्हटलं आता इथेच यांच्या घड्या करून घेते. आणि काही कपडे थोडे ओलसर वाटत होते आणि काही कपडे छान होते, सुकलेले होते. तर म्हटलं चला इथेच घड्या वगैरे करून घेते. मग कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि आज व्हॉइस टाकत होती तेव्हा भरपूर आवाज येत आहे तुम्हाला.
ऐकायला येतच असेल, आज गणपती बाप्पा उठत आहेत, तर सगळीकडे डीजेचा आवाज आहे, तर थोडं समजून घ्या. आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. माझ्या चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करून द्या. त्यानंतर फायनली आता जवळपास सगळी कामे झाली होती, तर काही कपडे ओले होते, तर ते मग मी पोर्चमध्येच ठेवले, कारण इथे साईडला पाणी लागत नाही, म्हणून चला म्हटलं इथेच राहू द्यावं. आणि टेरेसवर तर कपडे जवळपास 8 ते 10 दिवस झाले सुकवायला टाकलेच नाही, कारण पाऊस काही थांबायचं नावच नाही घेत आहे. तर चला आता फायनली चला म्हटलं, आता थंड थंड वाटत होतं एकदम, स्वेटर वगैरे घातलं आणि चला आता थोडासा आराम करते म्हटलं. तर असाच होता माझा आजचा दिवस. तर खूप थकल्यासारखं सुद्धा वाटत होतं. तर कसा वाटला आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू आपण उद्या, तेव्हापर्यंत बाय.